एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली मी मुंबई शेअर बाजारात नोकरीला सुरुवात केली आणि तेव्हापासून निवृत्त होईस्तोवर पुढची बत्तीस वर्ष म्हणजे जवळजवळ मे दोन हजार वीसपर्यंत माझा भारतीय शेअर बाजार आणि पर्यायानं जागतिक गुंतवणूक क्षेत्राशी संबंध होता. सेवानिवृत्त झालो तरीही या क्षेत्राशी संबंध राहिला आहे आणि या क्षेत्राशी त्याच्याही आधीपासनं नोकरीच्या निमित्ताने थोडाफार संबंध आलेला होता. त्यामुळे या क्षेत्राशी संबंध आल्यापासून त्याच्याविषयी जेव्हा कुतूहल वाढायला लागलं तेव्हापासनं माझी एक इच्छा होती, अगदी लाईफलॉंग डिझायर किंवा ॲम्बिशन म्हणलात तरी चालेल, आणि ते म्हणजे या क्षेत्रामध्ये ज्यांचा दबदबा आहे असे अमेरिकेचे तीन पेपर वर्तमानपत्र ही मला कागदी स्वरूपात पाहून हातात घेऊन अगदी पहिल्या पानापासून शेवटच्या पानावरच्या शेवटच्या ओळीपर्यंत वाचायची होती. आणि ती होती Wall Street Journal, New York Times आणि बॅरन्स ही तीन नियतकालिकं. अमेरिकेत गेल्यापासून, अरे हो, एक एप्रिलपासनं गेले पाच सहा महिने मी आधी अमेरिका आणि मग इंग्लंड असं फिरतोय. अमेरिकेच्या जमिनीवरती पाय ठेवल्यापासनं ही तीन वर्तमानपत्र कुठे मिळतील याचा मी शोध घेत होतो. हा शोध घेत असताना लक्षात आलेली गोष्ट अशी आहे की माझा पिंड वाढलेला डोंबिवलीत, कारण पक्का जाज्वल्य म्हणावं असा मी डोंबिवलीकर, बॉर्न अँड ब्रॉटअप. त्यामुळे गेली पासष्ट वर्ष मी आणि डोंबिवली हे अतूट नातं आहे. करोनाचा काळ वगळला तर कोपऱ्या कोपऱ्यावरती आपल्याला वर्तमानपत्रांचे स्टॉल्स पाहण्याची सवय. अगदी इतकं की माझ्या घरातले गमतीने म्हणतात की एरवी मी आळशी असलो तरी डोंबिवलीत पायी अशासाठी विशेषतः सकाळच्या वेळात चालतो की एखादा कोपऱ्यावरचा वर्तमानपत्रवाला पटकन हाक मारून मला सांगतो की शेखर, तुझा लेख ह्या या पेपरमध्ये आलाय, आणि त्यामुळे माझा इगो सुखावतो. त्यामुळे मॉर्निंग वॉकसाठी नव्हे तर या इगो सुखावण्यासाठी मी रस्त्यानी सकाळच्या वेळात डोंबिवलीत पायी चालतो, असं त्यांचं म्हणणं. विषयांतर सोडून द्या, पण आपल्याला सगळ्यांना अशी कोपऱ्या कोपऱ्यावरती वर्तमानपत्र मिळण्याची सोय आणि सवय असते, यातलं काहीही या परदेशांमध्ये नसतं. माझा आपला भाबडा समज की येता जाता वाचन संस्कृतीचे डोस पाजणारे आपल्या दे आपल्याला डोस पाजणाऱ्या या मंडळींच्या देशामध्ये ही वर्तमानपत्र असतील. नाही म्हणायला एका मॉलमध्ये अगदी एका कोपऱ्यात अगदी एका छोट्या जागेत काही वर्तमानपत्र ठेवली होती, पण ती फारशी अलीकडच्या तारखेची नव्हती, त्यामुळे नुसती पाहिली आणि ठेवली.
त्यामुळे अमेरिका सोडून इंग्लंडमध्ये येत असताना ज्या वेळेला केनडी इंटरनॅशनल विमानतळावरती मी आलो तेव्हा मात्र काही पेपर दुकानांमध्ये अगदी दर्शनी भागात जरी नसलं तरी अगदी अडगळीच्या जागेत नाही अशी ही तिन्ही वर्तमानपत्र दिसली. माझ्या नकळत ती वर्तमानपत्र मी तिथे हातात घेऊन पाहिली, चाळायला सुरुवात केली आणि ती मी ज्या दिवशी प्रवास करत होतो त्या दिवशीची आणि त्याच्या आधीच्या दोन तारखांची अशी व्यवस्थित गठ्ठा करून ठेवली होती. ती मी पाहत होतो, त्यातल्या आधीच्या तारखांची चाळत होतो आणि नकळत त्या दुकानदारांनी मला विचारलं, तुम्ही भारतातनं आलाय का? तुम्हाला दररोज पेपर वाचायची सवय आहे का? काहीही ओळख नसताना, मी त्याच्याशी एक शब्दही बोललेला नसताना ज्या वेळेला हे पेपर त्याचा हा प्रश्न आला तेव्हा मी चमकून त्याच्याकडे बघितलं. मध्यमवयीन अमेरिकी गृहस्थ होता. तो हसून म्हणला, वर्तमानपत्रांकडे इतक्या कौतुकाच्या नजरेनं पाहणारी माणसं भारतीय असतात असा माझा इतक्या वर्षांचा अनुभव आहे आणि त्यांना दररोजचं वर्तमानपत्र, तेही कागदी स्वरूपातलं, किंडलवरती किंवा ऑनलाईन नव्हे, असं वाचण्याची हौस असते. ते भारतीय नागरिक आणि भारतीय वाचक असतात असं मला वाटलं. मग ज्या वेळेला मी हे तिन्ही पेपर घेतले त्यावेळेला त्याच्यावरती जी एस टी द्यावा लागला, काही टॅक्सेस द्यावे लागले. म्हणून मी हसून त्याला विचारलं की अहो, असा जर वर्तमानपत्राच्या छापील किमतीवरतीही टॅक्स द्यावा लागला तर कोणता माणूस तुम्हाला असे पेपर विकत घेऊन वाचेल? कारण तुमच्याच देशात नव्हे तर माझ्याही देशामध्ये आताची पिढी ही वर्तमानपत्र नेसेसरी किंवा अत्यावश्यक वाचन म्हणून करत नाही, फावल्या वेळाचा उद्योग म्हणून करते. अशा वेळेला त्याच्यावरती कर देऊन वाढीव किंमत कोण देईल? त्याच्यावरती त्या मॉलवाल्या दुकानदाराने दिलेलं उत्तर मी उभ्या आयुष्यात विसरणार नाही. तो म्हणला, सर एक गोष्ट लक्षात घ्या, कर आहे की नाही हा विषय नाही, ती गोष्ट आपल्याला लागते की नाही आणि असं लागणं यावरती मागणी अवलंबून असते आणि ती मागणी त्याच्या किमतीवरती अवलंबून नसते, तीची आपल्याला सवय किती आणि ती आपली गजर गरज किती प्रमाणामध्ये पूर्ण करते यावरती असते. क्षणभर माझ्या मनामध्ये आलं की आपल्या मराठी संस्कृतीमध्ये, आज मी पासष्ट वर्षाचा आहे, माझ्या लहानपणच्या काळामध्ये घरी आर्थिक ऐपत असू दे वा नसू दे, निदान सुट्टीच्या काळात तरी आपली मुलं वाचतात की नाही आणि वाचली तर काय वाचतात याच्यावरती घरच्या मंडळींचं लक्ष असायचं. वाडा संस्कृतीत लहान मोठं झालेल्या माझ्यासारख्या माणसाच्या वाचनाकडे आणि मी नेमकं काय कधी किती वाचतो, काही वावगं तर वाचत नाही ना, यावर वाडातल्या आणि गल्लीतल्याही इतर समंजस माणसांचं लक्ष असायचं. त्यातनं टाइम्स ऑफ इंडियाची दोन पानं तरी वाचायची, निदान चार ओळी तरी लिहून काढायच्या, असा भलताच गृहपाठ सुटीच्या काळात सुटीचा अभ्यासा नावाखाली घरची आणि वाड्यातली माणसं करून घ्यायची. मला अजून आठवतं की आमच्या आर्थिक ऐपत फारशी बेताची नव्हती. निम्न मध्यमवर्गीय म्हणावं अशाच कुटुंबात माझा जन्म झाला आणि मी वाढलो. आणि मुळातच त्या काळामध्ये सुटीत प्रवासाला जायचं ही संकल्पनाच आमच्या डोंबिवलीसारख्या गावात नव्हती. जाऊन येऊन आजोळी काय दहा बारा दिवस असेल इतकंच. आणि त्यामुळे पेशानं शिक्षक नव्हते, पण सेवानिवृत्त आणि इंग्रजीचं चांगलं ज्ञान असलेल्या अण्णा साठे सरांकडे मी चौथी ते बारावी असा प्रत्येक मे महिना इंग्रजी किंवा दुसरी कुठची तरी भाषा शिकायला जायचो. त्या शिक्षणाचं स्वरूप हे बाजूलाच असलेल्या म्युन्सिपाल्टीच्या लायब्ररीत जाऊन बसणं असं सुद्धा असायचं. त्यातनं डिक्शनरी किंवा शब्दकोश असे सुद्धा शिक्षणाचे आणि वाचनाचे भाग माझ्या पिढीत अनेकांचे झाले. त्या काळामध्ये अनेकदा अशा क्लासमध्ये एक खेळण्याचा प्रकार म्हटलं तर खेळणं, म्हटलं तर शिक्षण असं असायचं. आपण ज्या पद्धतीनं फळं फुलं नाव गाव अशा पद्धतीचे खेळ खेळायचो, तसंच त्या शिकवणीला आम्ही जे तिघं चौघं जण होतो त्याच्यामध्ये एक खेळ खेळला जायचा की एक एक आद्याक्षर अल्फाबेट घ्यायचं आणि मग त्या अल्फाबेटवरती आपल्याला आठवणारे शब्द पुढच्या एक मिनिटात, दोन मिनिटात, तर तीन मिनिटात लिहायचे. मग नंतर त्या खेळाचं स्वरूप जसजसं आमची इयत्ता बदलत गेली तसं वाढत गेलं. मग त्याच्यात फिल्टर्स यायला लागले. सुरुवातीच्या काळामध्ये अगदी एक अक्षर असलेलं, दोन अक्षर असलेलं, तीन अक्षर असलेलं असे शब्द लिहिले तरी चालायचे. नंतर तीन किंवा तीनपेक्षा जास्त हवे असा प्रकार यायचा. नंतरच्या काळामध्ये आपण नावाच्या, गावाच्या, गाण्याच्या भेंड्या खेळतो तसं भेंड्या खेळण्याचाही प्रकार यायचा. आणि मग त्या भेंड्या खेळण्यामध्ये मी जर चार अक्षरी शब्द वापरला तर त्यातलं फक्त एकच आद्याक्षर बदलायचं, त्याची जागाही बदलायची नाही. म्हणजे समजा मी फेम असा शब्द घेतला, एफ ए एम ई, तर तुम्हाला एफ बदलता येईल, ए बदलता येईल, एम बदलता येईल किंवा ई बदलता येईल. एका वेळेला या चारातलं एकच बदलायचं असा खेळही खेळला गेला.
मग असे शब्द तात्काळ, ताबडतोब, लगेचच उत्स्फूर्तपणे सुचावं म्हणून वाचन करत जाण्याची ही पद्धत आली आणि त्यातनं कदाचित माझी आणि माझ्या पिढीची वाचनाची सवय गेली राहिली. अशी जी वाचनाची सुरुवात झाली ती नंतरच्या काळात वाढतच गेली आणि पुस्तक दिसलं मग भले ते आपण वाचलेलं असू दे किंवा नसू दे, आपसूक पावलं प्रत्येक दुकानात थांबायला लागले. माझ्या व्यावसायिक आयुष्यामध्ये अनेकदा प्रवासाची संधी मला मिळाली. नंतरच्या काळामध्ये तर शेवटच्या बारा तेरा वर्षात अशी स्थिती होती की मी महिन्यात पंधरा ते अठरा दिवस तरी मला कमीत कमी टुरिंग असायचं. माझे ऑफिसचे सहकारी गमतीनं म्हणायचे की टूर संपवून परत येतांच्या विमानात चढत असताना त्यांना फक्त बोर्डिंग पास विचारतात आणि मला बोर्डिंग पास बरोबर त्या गावातल्या दुकानाची पावती विचारतात. एकंदरीतच काय, अशी वाचन संस्कृती असल्यामुळे त्या दिवशी कदाचित माझी पावलं त्या दुकानात थांबली गेली असतील. मग पुढे इंग्लंडला आल्यावरही तोच प्रकार झाला आणि मग असं लक्षात आलं की इंग्लंडमध्ये, अमेरिकेमध्ये टेस्को किंवा टेस्को एक्सप्रेस याच्या ज्या काही दुकानांच्या मालिका आहेत त्याच्यामध्ये थोडे जुने आणि आडगळीच्या जागेत का होईना पण वर्तमानपत्र मिळतात. सगळ्यात गंमत म्हणजे कॉस्कोसारख्या मोठाल्या दुकानांमध्ये छोटा का होईना पुस्तकांचा स्टॉल असतो. अमेरिकेमध्ये महिनाभरात जवळजवळ मी दहा बारा ठिकाणी गेलो. काही वेळेला हॉटेलात राहिलो, काही वेळेला एखाद्याच्या घरीही नातेवाईकांच्या राहिलो. नातेवाईकांच्या घरी राहत असताना लक्षात असं आलं की माझा समज असा होता की तिथे काही क्रिएटिव्ह फील्डमध्ये काम करणारी माणसं होती, त्या घरातली मुलं हे पुस्तकं वाचत असतील आणि ती पुस्तकं वाचतायत असं म्हटल्यानंतर त्यांच्या खोलीमध्ये त्यांची पुस्तकं बघत असताना त्यांनी दाखवली म्हणून माझा समज असा होता की हॅरी पॉटरची पुस्तकं मोठ्या प्रमाणावर असतील. माझ्या या आशेला, अपेक्षेला फार मोठ्या प्रमाणावर तडा गेला असं नाही, पण आश्चर्यकारक आणि सुखद गोष्ट अशी होती की त्यातल्या बहुतेक घरामध्ये डायरी ऑफ यंग गर्ल हे ॲन फ्रँकचंही पुस्तक होतं. खरं सांगतो, हा मला मनापासूनचा सुखद धक्का होता. मग ज्या वेळेला अमेरिकेच्या आणि इंग्लंडच्या मोठाल्या मॉलमध्ये फिरत राहिलो त्यावेळेला लक्षात आलं की प्रत्येक मॉलमध्ये एक का होईना पुस्तकांचं दुकान असतं. आता या गोष्टीचा आनंद मानायचा की दुःख हे मात्र पुढची गोष्ट.
याचं कारण इतकंच की आपल्याकडे बहुतेक मॉलमधली पुस्तकांची दुकानं आता बंद पडली आहेत. क्रॉसवर्डसारखंही प्रमाण कमी होत आहे. अगदी टाइम्स ऑफ इंडियाच्या स्वतःच्या बिल्डिंगमध्ये टाइम्सनं स्वतः सुरू केलेल्या या उपक्रमाचीही दुकानं आता कमीत कमी जागेमध्ये व्हायला लागली आहेत. त्यामुळे अमेरिकेमध्ये प्रत्येक मॉलमध्ये एक का होईना पुस्तकांचं दुकान आहे. याचा आनंद मानायचा की दुःख हे मला कळेना. ते आहेत याचा आनंद आणि तिथे कधीही कोणीही मनुष्य नसतो हे दुःखद. कारण ज्या वेळेला अमेरिके संपूर्ण अमेरिकेमध्ये जो आकारानं विस्तारानं दोन नंबरचा मॉल आहे त्याच्यामधल्या एकमेव पुस्तकांच्या दुकानात मी गेलो तेव्हा त्या काउंटरवरती फक्त एक व्यक्ती आणि अख्ख्या दुकानात मी असा होतो. मी जेव्हा पुस्तकं पाहत होतो त्यावेळेला त्या काउंटरवरच्या व्यक्तीने आपणहून विचारलं, अमेरिकेत तुम्ही पहिल्यांदा येताय का? मला वाटतं तिथल्या तरुण पिढीच्या किंवा एकंदरीतच वाचकांच्या वाचन संस्कृतीचं हे बोलकं चित्र आहे. आणि गंमत म्हणजे आपल्याकडे जी काही पुस्तकांची दुकानं असतात त्याच्यामध्ये अनेक वेळेला वेगवेगळ्या विषयांची, वेगवेगळ्या लेखकांची पुस्तकं मिळतात. अमेरिकेच्या त्या सगळ्यात दोन नंबरच्या मोठ्या मॉलमध्ये असलेल्या एकमेव पुस्तकांच्या दुकानामध्ये जी पुस्तकं होती, दुकान पुस्तकांचं होतं, पण मोजक्या दहा ते बारा लेखकांची पुस्तकं होती, हे लक्षात घेतलं पाहिजे. मग ज्या वेळेला आपण आपल्या देशामधली वाचन संस्कृती कमी होतीये अशी चर्चा करत असतो, त्या पार्श्वभूमीवरती हे निरीक्षण तुमच्यासारख्या चोखंदळ श्रोत्यांसाठी, वाचकांसाठी नोंदवावं असं वाटलं, म्हणून हे ऑडिओ रेकॉर्डिंग वेगळी वाचन संस्कृती अशा अर्थानं. पण एक गोष्ट मात्र नक्की की कदाचित वाचनाचं स्वरूप बदलत असेल, पण वाचनाचं प्रमाण बदलतंय का याचा विचार करण्याची वेळ आली. पुस्तकांची, वर्तमानपत्रांची जागा आता किंडल घेत असेल, कदाचित ऑनलाईन घेत असेल किंवा काही प्रमाणामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया घेत असेल. पण ज्याला वाचायचंय, ज्याला माहिती करून घ्यायची ही वृत्ती मात्र अबाधित आहे. आणि त्यामुळे जसं बँकिंगबद्दल मायक्रोसॉफ्टचा बिल गेट्स म्हणायचा की long dead banking but long live banking services, असं काहीसं वाचनाचं आहे का याचा विचार करावा लागेल. आणि म्हणून हे ऑडिओ रेकॉर्डिंग वाचन किंवा वेगळी वाचन संस्कृती. मनपूर्वक धन्यवाद.